लक्ष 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 लक्ष.
सेवा हक्क दिनानिमित्त जिल्हाधिकारी जलज शर्मा यांचा संदेश. सेवा हक्क कायद्याच्या माध्यमातून विविध सेवा विहित कालावधीत देण्यात येतात. या सेवा डिजिटल तंत्रज्ञानाच्या साहाय्याने शेवटच्या घटकापर्यंत जलद पोहोचाव्यात, असे आवाहन जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी केलं. जिल्हाधिकारी कार्यालयात सेवा हक्क दिनानिमित्त कार्यक्रम झाला. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी बाबासाहेब पारदे, उपजिल्हाधिकारी तुकाराम हुलवळे, बागलाणच्या उपविभागीय अधिकारी कल्पना ठुबे आदी उपस्थित होते. उत्कृष्ट कामगिरीबद्दल काही अधिकाऱ्यांचा जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते गौरव करण्यात आला. श्री शर्मा यांनी सांगितलं की, राज्य शासनाने 10 वर्षापूर्वी महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम लागू केला असून त्या अंतर्गत 583पेक्षा जास्त सेवा ऑनलाईन दिल्या जातात. सेवा आणखी वेळेत देण्यासाठी प्रयत्न व्हावेत आणि नागरिकांमध्ये जनजागृती करावी, असंही ते म्हणाले. कार्यक्रमात उपजिल्हाधिकारी हुलवळे यांनी कायद्याचा आढावा सादर केला. तहसीलदार गणेश जाधव यांनी प्रास्ताविक तर अप्पर तहसीलदार अमोल निकम यांनी आभार प्रदर्शन केले. Nashik Laksh News bureau report, Nashik.